मी सौ सुनेत्रा अजित पवार राज्यसभेची सदस्य म्हणून निवडून आले असल्याने म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
मी SUPRIYA SULE लोकसभेच्या सदस्य म्हणून निवडून आले असल्याने गंभीरतापूर्वक प्रतिज्ञा करते की मी कायद्याद्वारे स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताच्या सार्वभौमत्वाचे आणि एकात्मतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन.